नमस्कार, दिव्यराज चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी अस्मिता. आज आपण साऊथ इंडियन स्टाईलचं सांबर आणि त्यासाठी लागणारा साऊथ इंडियन सांबर मसाला कसा बनवायचा ते शिकणार आहे. त्यासाठी चला किचनमध्ये. सांबर मसाल्यासाठी लागणारं साहित्य आहे लाल मिरच्या, या मी पाच घेतलेल्या आहेत आणि याच चमच्याने आपण मापाने हे सगळं घेतलेलं आहे. पाच चमचे धने, दोन चमचे जिरं, उडदाची डाळ दीड चमचा, दीड चमचा काळं मिरी, एक चमचा मोहरी, मेथी एक दीड चमचा आणि थोडंसं पाव चमचा हिंग, लागणारं तेल. सर्वात आधी आपण मिरच्या भाजून घेऊया. तेलामध्ये थोडंसं तेल घालायचं. मिरच्या थोड्याशा परतून घेऊया आपण. हा मसाला करून ठेवला की तुम्हाला टेन्शन नाही. मग सांबर मसाला काय आपण आणतो तर थोडासाच अगदी असतो, ह्याचा जास्त होतो. तो काय सोप्याच पद्धतीने आहे, एवढं काही जास्त तामझाम नाही आहे त्या मसाल्यासाठी. आपले घरचेच सगळे इंग्रेडियंट्स आहेत. थोड्या मिरच्या फुलायला पाहिजे थोड्याशा. मिरच्या परतून झालेल्या आहेत, आता ह्या आपण काढून घेऊया. आता हे सगळं आहे मिक्स केलेलं ते आपण परतून घेऊया. त्यासाठी पुन्हा थोडंसं तेल, तेलावर परतवल्यावरती थोडासा खमंगपणा येतो त्याला, भाजलेही जातात आणि टेस्टही इन्हॅन्स होते. हे आपण दोन तीन मिनटं परतून घेऊया. हे चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं. त्यातली मोहरी आणि उडदाची डाळ तडतडल्याचा आवाज आला काय मग बंद करायचं. स्लो फ्लेमवर करायचं, हे भाजायचं. आणि त्यात मग हे आता थंड झाल्यावरती मिरची आणि हे सगळं भाजलेलं थंड झाल्यावरती वाटून घ्यायचं आणि मग त्यात हिंग मिक्स करायचं.
हा असा जाडसर दळून घ्यायचा सांबर मसाला आणि त्यात मग हा हिंग मिक्स करून पुन्हा एकदा फिरून घ्यायचा. मिरच्या ह्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे मी वरतून त्यात थोडासा लाल तिखट आणि हळद हे मिक्स करून परत ब्लेंड करून घेणार आहे. टाकताना काळजी घ्या की ह्याच्यात मसाला आणि हळद आहे, आपण थोडं थोडंच टाकायचं. आपण जो सांबर मसाला बनवलेला होता त्याची क्वांटिटी एवढी झालेली आहे आणि हे जाडसरच असतं जरासं मसाला हा. आणि हा सांबर मसाला तुम्ही घरी करून ठेवलात तर तुमचं सांबर कधीही फेल जाणार नाही, एकदम छान टेस्टी होतं. नक्कीच करून बघा. सांबरसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया आपण. सर्वात प्रथम उकडून घेतलेली तुरीची आणि मसूरची डाळ आहे ती, शेंगा, गाजर आणि एक बटाटा हे उकडून घेतलेला आहे. फोडणीसाठी कांदा, कढीपत्त्याची पानं, वरतून फोडणीसाठी लाल मिरच्या, हिंग, मोहरी, हळद, लाल तिखट, हा आपण बनवलेला सांबर मसाला, गूळ थोडासा आवडीनुसार, चिंचेचा कोळ, तेल आणि हे खोबरं घेतलं आहे हिरवं, हे खोबरं वाटून टाकायचं आहे मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून. एक मोठा आकाराचा टॅमॅटो, मीठ. सर्वात प्रथम आपण पॅन तापत ठेवलं आहे, तेल घेऊया थोडंसं. यासाठी दोन फोडण्या लागतात, एक ही फोडणी असते आणि नंतर मग वरतून पुन्हा द्यायची असते. त्यासाठी तुम्ही तेल बेताचंच घेतलं तरी चालेल. डाळ ही फेटून घ्यायची रवीने, म्हणजे ती एकसारखी एकजीव होते. तेल तापलंय का बघूया आपण. तेल तापल्यावर आपण कांदा टाकू.
मी सांगितलेल्या स्टेप बाय स्टेपने जर तुम्ही सांबर केलात तर एकदम उत्कृष्ट होतं. नक्की ट्राय करून बघा आणि फीडबॅकसाठी कमेंट्समध्ये सांगा तसं प्लीज. तेल तापलेलं आहे, आता आपण त्याचा स्वाद वेगळाच येतो. मग लाल मिरच्या, चला आपण गौरांगलाच विचारूया टेस्ट करून कसं झालं आहे ते. सांबर मसाले वालीची भाजी.
गौरा सांग टेस्ट करून. वालीची भाजी आवडते ना तुला? तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडली असल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि करून बघितलेली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती म्हणून.
खूप सुंदर आहे, जरूर ट्राय करून बघा. बाय.
चला एन्जॉय करा. तुम्ही तर बघून एन्जॉय करा, आम्ही खाऊन बघतो. बाय.